संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
मौजे बामणी तालुका कागल येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडामध्ये पाणंद रस्ते खुले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्म दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या अनुषंगाने सेवा पंधरवडा मौजे बामणी, तालुका कागल येथे पाणंद खुले करणे मोहिमेंतर्गत मौजे बामणी येथील कोगनोळी पाणंद व कणेरी पाणंद 20 सप्टेंबर 2025 व 21 सप्टेंबर 2025 रोजी लोकसहभागातून खुली करण्यात आली. यावेळी सरपंच सौ अनुराधा पाटील, राजे बँक अध्यक्ष MP Patil, मंडळ अधिकारी सिद्धनेर्ली श्री संदीप पाटील, ग्राम महसूल अधिकारी श्री शिवप्रसाद गुरव, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील व शेतकरी हजर होते. गेली 30 ते 40 वर्षापासून या भागातील शेतकऱ्यांची पाणंद रस्ता खुली करण्याची मागणी होती. ती मागणी या अभियानामुळे पूर्ण झाली. सदर पाणंद खुली झालेमुळे अंदाजे 175 शेतकऱ्यांना शेतीची कष्टमशागत करणे व ऊस पिकाची वाहतूक करणे सोयीचे झाले आहे.